रामकृष्ण हरी तर व्हिडिओ घेण्याचं जा कारण आज असं आहे आज वाघ बारस आणि आता आम्ही आलो जंगलामध्ये बारस आणि बारसची माहिती घेण्याकरता तर बारस का करावा बारस का करीत्या बारस करण्याचं कारण काय ते आपण आता त्याचा आज शोध घेणार आहे तर जनवरवाले दरवर्षी बारस करतात वाघाची पूजा करतात नागाची पूजा करतात वाघाला त्याचं काय असेल त्याच खाणं पिणं देतात नागाला खाणं पिणं देतात तर इथं हाय मसुबा आई मावजा तसं तर आता वाघोबा हाय पुढं जंगला मध्ये वाघोबा आता आपण एवढ्या काय लांब जाणार नाही आता ती माणसं वाघाची पूजा वगैरे करून आली परत निवध वगैरे ठेवायला जातील आपण त्यांना विचारपूस करणार आहे अर्थामध्ये तर आता काय पोरांचं चाललंय बाबा त्याच्याकरता मग कोण कोणी आता आपण आलोय माणसान पशी तर माणसाचं चाललं आता त्यांची तयारी तयारी अशी चालली वाघाला जे खाणं लागत त्याची तयारी चालली नागोवाला जे खाणं लागत त्याची तयारी चालली तर आता काही जुने माणसं बसले काहीच वय कमीत कमी नव्वद आहे काहीच कमीत एका म्हाताऱ्याचा डायरेक्ट तो चषमेवाला जो बसलाय त्याचं कमीत कमी शंभर एकशे पाच वय झालंय त्याच्यावर वले काही कमीत कमी नव्वद आहे काही कमीत कमी साठ पासठ आहे काय आता जे बसले शाळेवाले तर आपण त्यांना एक श्रीला त्यांना आपण बद्दल माहिती आपण विचारणारे बोलतो नागाव काय करतो आधी पद्धतीने हा हा बोला बोला त्याच्या पहिलं आता पाहिजे आम्ही पहिलं मोगळ जमा करायचो बोला बोल मोगर म्हणजे गव्हाची मोगळ टायता चालेल या टायमाला असं माउं जायचं आम्हाला एकत्र मिळून मग आम्ही वाघ वाघबाजू लागायचं

سيڏي سيڪھ جوائڙ بڻوئي ٿو ۽ اهو کي چڙپو لائن جوائڙ بڻوائي ٿو ۽ لڳاتار وائي جو سال ۾ گهڻو ٿين ٿو ڄارڻا گون ماؤٽن جي مٿانه ماجي اے بابا گون ٿي ٿي هي تي بس موسم بالاڳ نه ٿي جوائڙ ماڙو آهي अजिबात बघा याला माझ्या गुडकी कस यांचा वाद चाललाय तो म्हणतो बकर ओपले तो म्हणतो बकर ओपले आणि यांच्या शिळा पांगला याला शिळ्या शेळ्या चालल्या आणि पवन शेकी हे काय शाळ्या काही अडचणीमध्ये काय शिरती नाही बर वाघबारशी बद्दल तुम्ही काय माहिती सांगशाल घेऊ तुम्ही दर दरसाल प्रमाण बा बारस करताय तुम्ही तुम्ही दरसाल परमान करता कशी कशी करता सांगा बरं कधी हलकी होती कधी बारी होती होती हलकी होती बारी होती म्हणजे कधी लाव्याची बनवली कधी फडसाणाची बाधा बनवली मग तर तुला कॉम्बडे बनवली काही जमान झाला बनवायची असं काय असं झालं का आता तुम्ही आता कोंबड्याची बनवली बरं मग तुमचं मी असं काय ऐकलं बाबा प्रत्येक बाबा तिडे मस्त बा असं देवीचे असं तिड तुम्ही झेंडे वगैरे लावायचे नारळ सेंदूर म्हणजे तुम्ही दरसाल परमान तुम्ही वाघातून वाघापासून अभिसुतका करण्याकरता त्याची तुम्ही पूजा अर्चा तुम्ही करतात असं त्याचे करता तुम्ही करतात बुवा वाघाची नागोबाची आहे का आणि तुम्हाला ती केल्याशिवाय पर्याय नाही आता याय सांगितलं बा दर दरवर्षी आम्ही कधी पडसाणाची करतो कधी शिर्याग्याची करीतो या पद्धतीने वाघबारच करताय आता हे काय आणि उन्हाचा तडाखा भरपूर झालाय लय लांब आलोय व्हिडिओ घेण्याकरता काय या चेहरा का बा लाल जर चेहरा झाला वय किती नाही राहिले मुखात तरी जो चौशय वळतोय चालवत नाही बाबाला काय र आता एक शाळा का गेला पुढं बा एक छान पाच वय झाले बाबाचं बाजरीची भाकरी बनवतोय आहे बा बाजरीची भाकरी बनवतोय बाबा बाजरीच्या चश्मा शिवाय डोळ्याला बाबा बनव चाल भाकरी काही रितव येऊ दे आहे त्या गाडी चालू आहे आता बाबा कस आता पीठ म्हतो बाजरीचे बाकरीच पीठ हा बाबा पीठ म्हता याबा आता माळकरी आहे माळकरी आणि ते गुरखी गुरखी असताना त्यांच्या गळ्यात माळ आहे तरी ते वाघोबाची पूजा करण्याकरता हि बाय माळ्या ओरिजिनल माळ आहे ही बा ओरिजिनल माळ त्यांना खायचं नाही पियाचं नाही तरी ते जानवर आहे करता पूजा घालण्याकरता ते म्हणजे ते बा शिजवत आहे तिकडे बाबाच्या बाकरी चालूच आहे एवढं वय बाबा तरी बाबाच्या भाकरी चालूच आहे यक्षण पाच वय झालं तू पण तू पा कसं बाबा पीठ मळतोय छान मळतोय बाबा तू भाकरी करीत राह आता आमची आचारी आता एवढ्या भाकरी झाल्या आचार्याने मस्त एवढ्या मस्त भाकरी केल्या किती भाकरी झाल्या रे भाऊ पंचवीस तीस भाकरी केल्या आचार्याने मंडळी चाललय आता त्यांचं निवत पाणी वगैरे द्यायचं मस्त पैकी निवत पाणी काढायचं काम चाललंय अशा पद्धतीने पब्लिक वाघोबा चालल तर घेतली आता तरी आणि वाघोबाला निवत दाखवायचं काम चालू आहे हे वाघोबा महाराजा आमचे जनवार सुखीट होई आमचं काही हो पण जनव होई मग वाघवरच घालण्याचं कारण काय कारण काही नाही आमच्या जनावर धक्काच लागला नाही धक्का लागला नाही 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 सहा महिने जनावर घ्या आलो जनावर नेऊन घालायचे ना आणायचे नेऊन घालायचे ना नाही त्याच्यामुळे बोलू काही करा काही पैसे घ्या वाघवरच करून घ्या वाघवरच करून टाका तानच नको मी येऊन वरागणी घ्या वरागणी करून घ्या करून घ्या आणि ज्यांना काय जैन काढ त्यांनी दिलीच नाही जैन काढ त्यांनी दिलीच नाही नाही त्यांनीच म्हणजे वाघवाची जाता घालायची तू घाला माझी काय हरकत नाही मी कधीच येतो कधी राहत नाही आपल्याला का बाई बरोबर बरोबर मी पाचशे रुपये नाही देऊन टाकायची म्हणा माझी ते जागे झालं पाहिजे सांगितलं हे पाचशे दे नाही देऊन टाकले जे म्हणतो ते देतो देतो त्याने दिलेच नाही त्याने रूप काढ हे पाचशे काढले असं आहे दुसरं काही नाही देवाच्या नावाने पाचशे घे काय फरक काय फरक नाही असं मला मी देवा करता पैसे देतो मी म्हणून कुठेही दुसरं काय नाही असं पण याच्यात म्हणणं असं आहे वाघोबा आणि नागोबा वाघोबाची बी पूजा केली तर त्याची नागोवाची बी पूजा केली होत खाली नागोवर राहतो आणि वर वर वाघोबा राहतो त्याच्यात आमची दाजी आमची दाजी ते म्हणून वाघोवर घालतोय आम्ही दरवर्षी मग यायच्या पराभ

बरोबर हा आता आमची वाघबरस आटापली आता आम्ही ढोळतोय आता मंडळी बरस एकदम पद्धशीर झाली आणि आता कशी काय बरस एकदम पद्धशीर रीतीने झाली वा आता बरस हा वा बरस कशी एकदम पदशीर हा <laughs> वाघू बाबा की झे <laughs> <ये> समाधानी <सा> <laughs> वाघूबा करता किरामी असं म्हणा अव केलं आम्ही त्याने आमच्या घरच केले सहा महिने झालो वाघुबानी गुर वळले आमचे वाघुबानी वळले वाघुबानी वळले आमचे वाघुबानी वळले गेले वाघ बरस करताना लय तरस झाला आज या इडिओ मंडळी मग आता फॉलो काय लाईक करा काय आणि कमेंट करून सांगा तुमच्याकडे जर अशी झाली ना होत असेल तर आम्हाला कमेंट करून सांगा माझ्या याच्यात कमीत कमी कमें। इथंच दोन चार तास गेले बरस करता करता पाहिल्यापासून शेवटपर्यंत तुम्हाला बरस दाखवली आणि हा जंगल आहे आणि या जंगलामध्ये नेमानं करावंच लागत बघा सगळं तुम्हाला जंगल दिसतं बघा आणि इकडं मसोबाचं मंदिर आहे आई मावल्याचं मंदिर आहे आणि इकडं वाघवाचा निवड ठेवलेला इकडे खाली आणि वाघवाची मूर्त खालेली त्याच्यामुळं आज लय त्रास झाला याला त्याच्यामुळं मंडळी थोडाफार इकडं तिकडं झाला सुद्धा पण कधी लायक वगैरे करा चला जय महाराष्ट्र